नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहतोय Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू तृतीय पंथीयांचे प्रथमच मतदान. डहाणू गावातील किरण मावशीचा वाडा येथे राहणाऱ्या काही तृतीय पंथीयांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला. याआधी त्या तृतीय पंथीयांचे मतदार यादीत नाव नव्हतं आणि त्यांना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वला डामसे आणि राजेंद्र माच्छी यांना तृ यांनी तृतीयपंथीयांना कागदपत्रे तयार करण्यासाठी सर्वतोपरी मदत करून प्रथमच मतदानाचा हक्क मिळवून दिला. देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रथमच त्यांना मतदानाचा हक्क मिळाला. पहिल्यांदाच मतदान करता आल्याबाबत या तृतीयपंथीयांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाल्याचं दिसून आलं. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
नमस्कार सर्वांना, मी कृतिका सोनी आणि तुम्ही पाहता Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. तर आज आम्ही आलो आहोत डहाणू गावात अ, किरण मावशीचे. तर इथे काही तृतीयपंथी समाज अ, राहतात, तर त्यांनी पहिल्यांदा मतदान केले आहे. तर आपण त्यांना विचारू आता.
नमस्कार, मी पलक रेश्मा पवई. आम्ही अ, डहाणू गावात अ, किरण मावशीच्या वाड्यात राहतो. तर अ, आम्हाला याच्या आधी मतदान करण्याचा काहीच अ, हे नव्हतं, मतदान कार्ड नव्हतं आमच्याकडे. तर आम्हाला उज्ज्वलाताई डामसे आणि राजू माची दादा यांनी आम्हाला खूप मदत केली आणि आमचं वोटिंग कार्ड अ, आम्हाला काढून दिलं. आणि उज्ज्वलाताई डामसे ताईंनी आमचे जे काही डॉक्युमेंट्स होते ते अ, तहसीलदार ऑफिसमध्ये सबमिट करून आमच्या आम्हाला कार्ड का बनवून दे देण्यात मदत केली आणि त्यामुळे आज आम्ही लोकशाहीचं पहिलं मतदान आमच्या आम्ही करू शकलो. आम्ही वीस पंचवीस जणांचं आमचं कार्ड बनलं, पण आम्ही पंधरा जणांनी आतापर्यंत वोटिंग केली आहे. अजून जेवढे बाकी आहेत ते पण वोटिंग करणार आहेत. पहिल्यांदा आम्हाला हक्क भेटला लोकशाही मजबूत करण्याचा या दे आपल्या देशाचा, तर आम्ही खूप आभारी आहे.